आजची गोष्ट शिक्षणाची आहे की शिक्षणाच्या बाजाराची? आजची गोष्ट विद्यार्थ्याच्या भविष्याची आहे की कोणाच्या तरी फायद्यासाठी चालवलेल्या एका मोठ्या खेळाची? संपूर्ण महाराष्ट्रात बारावीच्या परीक्षेचा पहिला दिवस, इंग्रजीचा पेपर. सकाळी साडेदहा वाजता विद्यार्थी केंद्रावर पोहोचणार होते. पण बीड जिल्ह्यात विशेषतः परळीमध्ये जे काय घडलं त्यानंतर अख्ख्या शिक्षण विभागाची झोप उडाली. भानगड नेमकी काय आहे? चला थेट सीनमध्ये जाऊया. नमस्कार, मी सुनील आणि तुम्ही पाहताय Ya Bolu Ya. एखाद्या विद्यार्थ्यासाठी बारावीची परीक्षा म्हणजे आयुष्याचा टर्निंग पॉईंट असतो. वर्षभर मेहनत, रात्रीचा दिवस आणि शेवटी हातात येतं ते हॉल तिकीट. या हॉल तिकिटावर परीक्षेच्या केंद्रांचं नाव असतं. परळीतील शेकडो विद्यार्थ्यांच्या हॉल तिकिटावर एक नाव होतं, यशवंतराव चव्हाण कनिष्ठ महाविद्यालय परळी. नियमाप्रमाणे विद्यार्थी केंद्रावर पोचले. पत्ता शोधत शोधत जेव्हा ते दिलेल्या ठिकाणी आले तेव्हा त्यांना धक्का बसला. समोर कॉलेजची इमारत नव्हती, भव्य गेट नव्हतं की वर्ग खोल्या नव्हत्या. तिथं होती एक साधी रहिवासी इमारत, एक अशी बिल्डिंग जिथं लोक राहतात, जिथं काही खाजगी ऑफिसं आहेत. एका कोपऱ्यात या महाविद्यालयाचा एक जुना मोडकळीस आलेला बोर्ड लटकत होता. तिथं ना मैदान होतं, ना प्रयोगशाळा, ना सी सी टी व्ही कॅमेरे. आता प्रश्न हा पडतो की ज्या महाविद्यालयाला स्वतःची इमारत नाही तिथं परीक्षा केंद्र कसं असू शकतं? विषय हार्ड आहे, कारण हे फक्त एका केंद्राचं प्रकरण नाही, तर हा एका मोठ्या सिस्टीमचा फेल्युअर आहे. जेव्हा विद्यार्थी तिथं पोहोचले तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की तुमची परीक्षा इथं नाही, तर परळीपासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या जिरेवाडी इथल्या शारदा विद्यामंदिर या शाळेत आहे. आता विचार करा, परीक्षेचा पहिला दिवस, इंग्रजीचा पेपर आणि विद्यार्थ्यांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पळवलं जाते. हे शारदा विद्यामंदिर म्हणजे एक प्राथमिक आणि माध्यमिक शाळा आहे. नियमानुसार बारावीची परीक्षा घेण्यासाठी केंद्रावर ज्या काही पायाभूत सुविधा लागतात त्या या शाळेत आहेत का, याची तपासणी कोणी केली होती? पण याहीपेक्षा धक्कादायक गोष्ट पुढे आहे. या शारदा विद्यामंदिरमध्ये बारावीच्या विद्यार्थ्यांची सोय करण्यासाठी तिथं शिकणाऱ्या लहान मुलांच्या शिक्षणाचा बळी देण्यात आला. या शाळेतल्या पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना चक्क एक महिन्याची सुट्टी देऊन टाकली. कशासाठी? तर तिथं यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांची परीक्षा घ्यायची आहे म्हणून. आता इथं प्रश्न निर्माण होतो, एका खाजगी महाविद्यालयाच्या परीक्षेसाठी दुसऱ्या शाळेतल्या शेकडो मुलांचं शैक्षणिक नुकसान करण्याचा अधिकार कोणाला आहे? शिक्षण विभागाला याची कल्पना होती का? महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या नियमानुसार कोणत्याही केंद्राला मान्यता देण्यापूर्वी तिथं पायाभूत सुविधांची तपासणी होणं बंधनकारक असतं. नियम सदुसष्ट आणि अडुसष्ट स्पष्ट सांगतात की वर्गखोल्या, सी सी टी व्ही, सुरक्षा आणि बैठक व्यवस्था याची खातरजमा शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांनी करायला हवी. पण बीडमध्ये जणू काही वेगळेच नियम चालतात. बरं, हे सगळं कोणाच्या आशीर्वादानं सुरू आहे? हे नाथ शिक्षण संस्था नक्की कोणाची?
कागदपत्र तपासली तर एक नाव समोर येतं, धनंजय मुंडे, राज्याचे मंत्री आणि बीडचे वजनदार नेते. या संस्थेच्या संचालक मंडळावर त्यांचं नाव आहे. आता एखादा मंत्री जेव्हा शिक्षण संस्थेशी जोडलेला असतो तेव्हा तिथं नियमांची पायमल्ली होत असेल तर कोणाला जाब विचारायचा? धनंजय मुंडे साहेबांना हे माहिती आहे का की ज्यांच्या नावाखाली असं घोस्ट कॉलेज चालवलं जाते की शिक्षण विभाग मंत्र्यांच्या संस्थेची तपासणी करायला घाबरते? परळीचे गट शिक्षण अधिकारी गिरी साहेब यांना जेव्हा विचारलं जातं तेव्हा त्यांनी कॅमेरासमोर सांगितलं की तालुक्यात अकरा केंद्र आहेत आणि एकाही केंद्राचं ठिकाण बदललेलं नाही. साहेब, जर केंद्र बदललं नाही तर मग विद्यार्थी जिरेवाडीच्या शाळेत काय करत होते? हॉल तिकिटावरचं पत्ता आणि प्रत्यक्ष परीक्षेचं ठिकाण यात अंतर कसं पडलं? आता थोडं बीड जिल्ह्याच्या एकूण चित्रावर नजर टाकूया. दोन हजार सव्वीसच्या बारावी परीक्षेसाठी बीड जिल्ह्यात एकशे तीन परीक्षा केंद्र आहेत. एकूण विद्यार्थी आहेत पंचेचाळीस हजार दोनशे सत्तेचाळीस. प्रशासनानं दावा केला होता की आम्ही कॉपीमुक्त अभियान राबवणार. यासाठी जिल्ह्यात सात भरारी पथकं आणि दोन ड्रोन कॅमेरे तैनात करण्यात आले होते. पण हे ड्रोन काय टिपत होते? पहिल्याच दिवशी चौसाळा येथील एका केंद्राचा व्हिडिओ व्हायरल झाला. तिथं पालकांनी चक्क भिंतीवर चढून खिडक्यांना लटकून आपल्या पाल्यांना कॉपी पुरवण्याचा प्रयत्न केला. स्पायडरमॅनलाही लाजवेल अशी ही कसरत पाहून प्रशासनाचे कॉपीमुक्त परीक्षेचे दावे हवेत फिरून गेले. शिक्षण अधिकारी प्रिया राणी पाटील म्हणतात की आम्ही सी सी टी व्ही तपासले आहेत, कॉपी पोहोचली नाही. पण जर लोक खिडक्यांपर्यंत पोहोचले असतील तर सिस्टीममध्ये कुठंतरी होल आहे हे नाकारता येणार नाही. या सगळ्या प्रकरणाला बीड पॅटर्न म्हटलं जातं, पण हा पॅटर्न कौतुकाचा नाही तर चिंतेचा आहे. पूर्वी शिक्षण हे सेवेचं माध्यम होतं, आज ते शिक्षण सम्राटांच्या हातातलं खेळणं झालंय. ज्यांच्या खिशात पैसा आहे ते अशा खाजगी संस्थांमध्ये ॲडमिशन घेतात, तिथं वर्षभर हजेरीची गरज नसते. डायरेक्ट परीक्षेच्या वेळी सेंटरवर सेटिंग लावली जाते आणि विद्यार्थी पास होतात. पण या नादात त्या प्रामाणिक विद्यार्थ्याचं काय, जो रात्रंदिवस अभ्यास करतोय, जो एस टीने प्रवास करून केंद्रावर पोहोचतोय आणि तिथे गेल्यावर त्याला कळतं की कॉलेजच गायब आहे. या केसमध्ये कायदेशीर बाजू पाहिली तर Maharashtra Prevention of Malpractices Act एकोणीसशे ब्याऐंशीनुसार कॉपी पुरवणाऱ्यांवर आणि मदत करणाऱ्यांवर गुन्हे दाखल होऊ शकतात. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकाच दिवशी सोळा पर्यवेक्षकांवर आणि केंद्र संचालकांवर कारवाई करण्यात आली, त्यांना निलंबित करण्यात आलं. मग बीडमध्ये या अदृश्य कॉलेजच्या बाबतीत कारवाई का होत नाही? जिरेवाडीच्या शारदा विद्या मंदिरमध्ये जो राडा झाला, जो गोंधळ झाला, त्यानं एक गोष्ट सिद्ध केली की सिस्टीममध्ये पारदर्शकता नाही आहे. हॉल तिकिटावर यशवंतराव चव्हाण कॉलेजचं नाव असणं आणि परीक्षा दुसऱ्या शाळेत होणं हा विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी केलेला गेम झाला असं वाटतं. ज्या कॉलेजला इमारत नाही, मैदान नाही, प्रयोगशाळा नाही, त्याला शिक्षण मंडळाने मान्यता कशी दिली? जर केंद्र बदललेलं नाही असंच प्रशासन सांगतंय तर मग विद्यार्थी जिरेवाडीला का गेले? शाळेतल्या लहान मुलांना महिनाभराची सुट्टी देऊन तिथं बारावीची केंद्र चालवणं हे आर टी ई कायद्याचं उल्लंघन नाही का?
कॉपीमुक्त अभियानासाठी वापरले जाणारे ड्रोन फक्त व्हिडिओ शूट करण्यासाठी आहेत की कारवाई करण्यासाठी? बीड जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी सांगितलं होतं की आम्ही कडक नजर ठेवणार आहोत. पण साहेब, तुमची नजर चुकवून अख्खं कॉलेजच कागदावरून गायब झाले आणि भलत्याच ठिकाणी परीक्षा सुरू आहे. याला प्रशासकीय हलगर्जीपणा म्हणायचा की जाणीवपूर्वक दिलेलं अभय? शिक्षणाचा बाजार मांडला गेल्यावर काय होतं याचं हे उत्तम उदाहरण आहे. ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या शाळांकडे बसायला बेंच नाहीत, तिथं शिक्षक नाहीत आणि दुसरीकडे शहरातल्या रहिवासी इमारतीमध्ये कॉलेजच्या पाट्या लावून कोट्यावधीचं अनुदान लाटलं जाते. हे शिक्षण सम्राट स्वतःच्या स्वार्थासाठी पिढ्यानपिढ्या उद्ध्वस्त करत आहेत. या पूर्ण प्रकरणात अद्याप कोणताही एफ आय आर दाखल झालेला नाही, कोणत्याही मोठ्या अधिकाऱ्यावर कारवाई झालेली नाही. फक्त चौकशीचं आश्वासन दिलं गेलंय. पण ही चौकशी कोणाची होणार? त्या विद्यार्थ्यांची ज्यांना केंद्रावर पळवलं गेलं की त्या अधिकाऱ्यांची ज्यांनी या भूत कॉलेजला मान्यता दिली? बारावीची परीक्षा अठरा मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत चालणार आहे. काही विषयांचे पेपर एप्रिलपर्यंत असतील. जर पहिल्याच दिवशी असा प्रकार घडत असेल तर पुढच्या पेपर्समध्ये काय होणार? कॉपीमुक्त अभियानाचा नारा फक्त बोर्डावर लिहिण्यासाठीच उरला आहे का? या विषयावर आपण जेवढं बोलू तेवढं कमी आहे, कारण हा प्रश्न फक्त एका जिल्ह्याचा नाही तर महाराष्ट्राच्या शैक्षणिक गुणवत्तेचा आहे. जर असेच बीड पॅटर्न राबवले गेले तर उद्याच्या जगात आमचा विद्यार्थी स्पर्धेत टिकणार कसा? त्याला पदवी तर मिळेल, पण ज्ञान कुठून आणणार? या प्रकरणात मंत्र्यांच्या संस्थेचं नाव आल्यामुळे हे प्रकरण आता राजकीय वळणही घेऊ शकतं. पण आपल्याला राजकारणाशी घेणे देणं नाही. आपल्याला घेणं देणं आहे त्या विद्यार्थ्याच्या भविष्याशी, जो प्रामाणिकपणे परीक्षेला बसला आहे. या संपूर्ण भानगडीवर तुमचं काय मत आहे? तुम्हाला वाटतं का की ही एक साधी चूक आहे की हा एक जाणीवपूर्वक केलेला प्रकार आहे? शिक्षण विभागाने या अदृश्य कॉलेजची मान्यता रद्द करायला हवी का? कमेंटमध्ये जरूर सांगा. आजच्या व्हिडिओत इतकंच. नवीन व्हिडिओत नवीन विषयासोबत पुन्हा भेटूया. या बोलूया.